नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण नाशिकची प्रसिद्ध एक रेसिपी बघणार आहोत. या रेसिपीचं नाव आहे झिरकं. झणझणीत हे झिरकं भाकरीसोबत, भातासोबत किंवा चपातीसोबत खायला अप्रतिम लागतं. बरं, बऱ्याचदा आपल्याकडे भाजी घरामध्ये काही नसेल तर हा एक उत्तम पर्याय आहे. तर नाशिकच्या काही भागामध्ये बघा याला शेंगदाण्याचं बट्टसुद्धा म्हटलं जातं. त्याची फक्त थोडी वेगळी कृती आहे जी मी रेसिपी करताना तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला रेसिपीला सुरुवात करूया. मिक्सरच्या छोट्या भांड्यात आपल्याला अर्धा कप भाजलेले शेंगदाणे, दोन मोठे चमचे भाजलेलं खोबरं आणि दोन मोठे चमचे भाजलेलं तीळ घ्यायचं आहे आणि याचा आपल्याला कूट तयार करायचा आहे, म्हणजे पावडर तयार करायची आहे. बरं, नाशिकच्या काही भागामध्ये जेव्हा हे झिरकं बनवलं जातं ना, तर फक्त यामध्ये काही ठिकाणी शेंगदाणे वापरले जातात. शेंगदाणे वापरून जी आमटी बनवली जाते त्याला शेंगदाण्याचं बट्ट म्हटलं जातं. पण आज आपण झिरकं बनवत आहोत. तर दुसरं वाटण म्हणजे त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आठ ते दहा लसणीच्या पाकळ्या आणि चार पाच हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहे किंवा हिरवी मिरची तुमच्या आवडीनुसार घ्या आणि हिरवी मिरची थोडी जास्तच घ्यायची आहे, त्याने त्याला चव खूप छान येते, झणझणीत खायला खूप छान लागतं. त्यानंतर मूठभर स्वच्छ धुतलेली कोथिंबीर आणि थोडी कढीपत्त्याची पानं घ्यायची आहे. त्याचबरोबर यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे, म्हणजे हे व्यवस्थित वाटलं जातं. आणि अर्धा चमचा कच्चे जिरे घ्यायचं आहे. पाणी न टाकता आपल्याला याचं वाटण बनवून घ्यायचं आहे. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, आपलं हे वाटण रेडी झालं आहे. आता फोडणीसाठी कढईमध्ये तीन चमचे तेल घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम करायचं आणि मग पाव चमचा यामध्ये मोहरी घालायची आहे. मोहरी मात्र चांगली फुटू द्यायची आहे, त्यामुळे हिचा असा तडका खूप छान चविष्ट तयार होतो. मोहरी अशी फुटल्यासारखी दिसली की यामध्ये पाव चमचा जिरं, पाव चमचा हिंग घालायचं आहे आणि तयार केलेलं सर्व हिरवं वाटण यामध्ये घालायचं आणि अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला याला परतवून घ्यायचं आहे. तर ही स्टेप तुम्ही स्किप करू नका, याने छान खमंगपणा वाढतो या आमटीचा. घरामध्ये बऱ्याचदा आमटीला काही नसेल ना, तर हे झिरकं एकदा तुम्ही आवर्जून करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. वाटण बघा छान परतवलं गेलं आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे. हळद घातली की हिला एकदा फक्त असं मिक्स करायचं आणि आता आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आहे. तर साधारण तीन कप इतकं मी यामध्ये पाणी ॲड केलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाण्याची क्वांटिटी कमी जास्त करू शकतात. चार व्यक्तींना दुपारच्या जेवणामध्ये हे व्यवस्थित पुरतं. यामध्ये मी पुन्हा मीठ घातलं आहे. एक लक्षात असू द्या, वाटण करतानाही आपण मीठ घातलं आहे, त्यामुळे बेताचं मीठ टाकायचं आहे. एक उकळी आली की तयार केलेला शेंगदाण्याचा कूट आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि याला दहा मिनिटांसाठी मंद आचेवर उकळवून घ्यायचं आहे. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने एकदा हे नाशिकचं प्रसिद्ध झिरकं आवर्जून करून बघा. रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.